रुपये, 3325 रुपये डबल एकर. हा 2021 22 23 23.5 2350 रुपये, 2350 रुपये NS car. 2022 23 3000 3000 25 50 31 3100 रुपये.
3000, 31,
कोणी आपल्या साईज नाही म्हणतो ते. डबल एकर 3100 रुपये, 3100 रुपये, 31 हा 3000 3100 रुपये, 27 28 3100 रुपये, 3100 रुपये डबल एकर. 12 15 18 19 2000 2200 रुपये NS car. 1000 11 12 13 14 15 1500 रुपये.
2200,
तुला बोलायचं काय? SK car 2000 22 23 23.25 23.25 त्याच्या डोक्यात बाकी झालं. 2350 रुपये, 2400 रुपये, 24.25 23.25 2500 2500 रुपये लाल आहे फक्त.
24, 25,
हा 3000 31 रंगाल मास्तर 3000 31 32 33 33.25 33.5 34 34.5 3500 3500 रुपये, 3500 रुपये.
33, म्हणा 34, म्हणा 2.5, 35,
माऊलीकर बोला 22 22.5 23 24 25 26 26 26.5 27 27 2700 रुपये.
कर 26, 27,
केएमकर 26 27 28 2800 रुपये, 2850 रुपये, 3000 3000 रुपये.
3000,
एकच आहे तेवढं, एकच आहे. सुभाष कोणी आपले
आज ते गोण्या बिण्या फोडायचंच नाही का?
तेवढं लागत आहे.
1000 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये.
म्हणा 31,
माऊली कर रे. तुम्हाला किती?
22,
हा 22 22.25 22.5 2300 रुपये NS कर.
हा.
बरं 2000 रुपये, 2021 22 23.
ये
ती गेला आता त्याला काय अर्थ आहे?
पाणी पे आधी
2300 23.25 23.5 24 25 2500 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये.
पक्का
हे थोडंसं साईज कमी, बाकी माल चांगलं आहे.
करा. कोणती पोरा 28, कोणती पोरा
26 27 27.25 27.5 28 28.5 29. काही थोडं लांब जाण्यासारखं आहे.
25, 29, 25,
3000 25 3000 माल त्याने आजचे मोठं केले. 3000 रुपये, 3000 रुपये डबल एकर. 12 15 18 19 2000 2000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये,
25, मला 21
21,
2100 रुपये, 2125 रुपये,
चला
साडे
2150 रुपये, 2200 रुपये NS car.
22,
हे बघा किती आहे? हा 26 27 28 3000 25 50 31 31.25 31.5.
3000, 31.
वर जातोय म्हणतो का?
मग
31 31.25 31.5. तुम्हाला कोणी कापडे
परत पार्ट्यांसंग भांडायला लावता आम्हाला. कोणाला कमी आले गलत हुआ क्या?
अरे
3000 31 31.25 31.5 32 3200 रुपये, 3200 रुपये, 3200. थोडंच आहे.
अहो 3200 चला म्हणतोय मी.
32.25 नाही, 3200 इकडे होते. 3225 रुपये, 3225 रुपये. आपला माऊली कराळे. तुम्हाला किती? 33 होणे मला.
30
हा किती? 2000 3000 31 32 27 3000 32 3200 रुपये.
27, पक्का आहे ना, पक्का आहे.
पक्का आहे. 32.25 32.5 साईजला कमी आहे. चला रे.
देऊन टाका.
3300 रुपये. आपला विजय भाऊ 32, 3250 रुपये. 32.5.
किती?
3300 रुपये, 3300 रुपये. गाव करायचे रे डबल एक रे.
कोणाला करा.
किती? 12, 15, 17, 18, 19, 2000 रुपये. रुपये एनएसकर 700, 800, 1000, 1100, 1200 रुपये. एसके कर 12, 15, 16, 17, 18, 1800 रुपये. दुकान बरोबर 1800, 2000 रुपये. ते लिहा म्हणलाय 2000 रुपये एनएस कर 2000, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 3000, 31, 31.5, 32.75, 32, 32.5, 3300 रुपये.
ती कोणी फरक निघली मी नाही पक्का.
21, 22, 23, 24, 25, 26, 27, 2700 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, 28, 28.5, 29, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000. गाडी.